D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील पर्यावरणाबाबत आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संयुक्त आढावा बैठक पार पडली. नाशिक शहरातील पर्यावरण प्रदूषण नियंत्रण, घनकचरा व्यवस्थापन, राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम, नद्यांचं प्रदूषण तसेच शहरातील बायोमेडिकल याबाबत सादरीकरण करण्यात आले. व्यवस्थापनाबाबत सुरू असलेले नाविन्यपूर्ण उपक्रम आणि प्रकल्प याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली. बांधकाम, कचरा निर्मूलन व व्यवस्थापन, नंदिनी नदी प्रदूषण व मलनिस्सारण प्रकल्प याबाबतच्या कामांचा अहवाल संबंधित विभाग अधिकाऱ्यांनी अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्यासमोर यावेळी सादर केला. तसेच शहरात येऊ घातलेला कुंभमेळा आणि मागील दोन वर्षांपासून प्रलंबित असलेला निधी अदा करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे करण्यात आल्यानंतर लवकरात लवकर याबाबत अध्यक्षांनी प्रकल्प अहवाल सादर केल्यानंतर निधीबाबत पूर्णतः मदत करण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान बैठकीला महाराष्ट्र मंडळ अध्यक्ष सिद्धेश कदम, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, नंदकुमार गुरव, रवींद्र आंधळे, लिंबाजी भड, प्रशांत गायकवाड, करिश्मा नायर, अजित निकत, नितीन पवार, संजय अग्रवाल, रवींद्र धारणकर, अविनाश धनाईत, योगेश कमोद, राहुल बोबे आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.